नाफेडच्या ई समृद्धी पोर्टलवरती जी काही नोंदणी करण्यात येणार आहे त्यासाठी बायोमेट्रिकचा ऑप्शन हा, त्यासोबतच आधार प्रमाणीकरण हा ऑप्शन हा देण्यात आलेला आहे. तुम्ही सुरुवातीला आपल्याला काही ॲप हे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचे आहेत. तर आता आपल्याला सुरुवातीला मोबाईलवरून जर का ही ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करायची असेल तर त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती सर्च करायचं आहे ई समृद्धी ॲप आणि त्यानंतर हे ई समृद्धी ॲप आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये सुरुवातीला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आता त्याच वेळेस आपल्याला ई समृद्धी पोर्टल ॲप डाउनलोड झाल्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं जे आपल्याला आधार प्रमाणीकरणसाठी महत्त्वाचं ॲप आहे ते सुद्धा लगेचच डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याचं नाव आहे आधार फेस आर डी. तर हे सुद्धा ॲप आपल्याला लगेचच इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आता दोन्ही ॲप इन्स्टॉल केल्यानंतर आपण ओपन काय करणार आहोत तर ई समृद्धी पोर्टलचं जे काही ॲप आहे किंवा ई समृद्धी ॲप जे आहे ते आपण डाउनलोड करून ओपन करणार आहोत.